नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. यवतमाळ जिल्ह्यातील बांधकाम मजुरांना भांड्यांचे पेटी वाटपात गोंधळ, पुसद येथे जन आक्रोश. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याण अधिकारी मंडळ, मुंबई यांच्या वतीने आज यवतमाळ जिल्ह्यातील 16 तालुक्यातील बांधकाम मजूर वर्गासाठी भांड्यांच्या पेट्यांचे वाटप करण्यात येणार असल्याचे जाहीर करण्यात आले होते. या अनुषंगाने ऑनलाईन अर्ज करणाऱ्या मजुरांना ठराविक तारीख, वेळ आणि ठिकाण देऊन पुसद तालुक्यातील शेलू बुद्रुक गावात उपस्थित राहण्याचे निर्देश देण्यात आले होते. मात्र प्रत्यक्ष ठिकाणी मजुरांच्या मोठ्या संख्येने जमलेल्या गर्दीत भांड्यांच्या पेट्यांचे कोणतेही वाटप झाले नाही. यामुळे संतप्त मजूर वर्ग व ग्रामस्थांमध्ये प्रचंड नाराजी पसरली. जनतेचा आक्रोश वाढताच पुसद पंचायत समितीचे काही अधिकारी तातडीने घटनास्थळी पोहोचले. परिस्थिती हाताबाहेर जाण्याची शक्यता लक्षात घेऊन पुसद तालुक्याचे SDPO Harshvardhan साहेब तसेच पुसद शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार वानखेडे साहेब यांनी घटनास्थळी उपस्थित राहून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. मात्र तहसीलदार साहेब मात्र या ठिकाणी अनुपस्थितीत होते. यामुळे नागरिकांच्या मनात नाराजीचा सूर अधिकच तीव्र झाला. या कार्यक्रमाची योग्य माहिती तहसीलदार कार्यालयाला मिळाली नव्हती का, असा सवाल नागरिकांकडून करण्यात येत असून जिल्हा प्रशासनाने या प्रकरणाची दखल घ्यावी अशी मागणी जनतेकडून होत आहे. या गोंधळामुळे बांधकाम मजूर वर्गाला फसवणूक झाल्याची भावना असून नियोजनाच्या अभावामुळे शासकीय योजनांवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. अशाच महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी Maharashtra Police News 24ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
पैसे वाढून मी जातो घरी पण आणि तुम्ही या वाढून. खूप लांब आहे आम्हाला.
असा काय?